मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मिनी मंत्रालय अशी ख्याती असलेल्या सातारा जिल्हा परिषदेमध्ये आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री रमेश अनिल उबाळे यांनी जिल्हा परिषदेतील बांधकाम उत्तर विभागाच्या अधिकाऱ्यांची मनमानी कारभार आणि भ्रष्टाचाराच्या चौकशीबाबत निवेदन दिलं. यामध्ये रेट कार्डच्या बॉम्बने सातारा जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये भ्रष्टाचाराचा स्फोट झाला. दिवसभर त्याची चर्चा रंगू लागलेली आहे. याबाबत माहिती अशी की कार्यकारी अभियंता उत्तर विभाग सातारा जिल्हा परिषद मोदी यांचा मनमानी कारभार आणि भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून तात्काळ निलंबित करावं, अन्यथा 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर आत्मदहन करणार असा इशारा देण्याचे निवेदन दिले. स्वतः सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशनी नागराजन यांनी भ्रष्टाचार बंद करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने निविदा आणि काम वाटप केले जाईल असे स्पष्ट केल्याने सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. सातारा जिल्हा परिषदेमध्ये येणारे सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि काही कंत्राटदार यांची वारंवार तक्रार येत आहे, तरी देखील कोणतीही कारवाई केली जात नव्हती. कार्यकारी अभियंता उत्तर विभाग श्री मोदी सातारा जिल्हा परिषद यांचा चालू असलेला मनमानी कारभार आणि शासकीय नियम पायमल्लीत उडवून खुर्चीचा गैरवापर केला होता असे आरोप करण्यात आला. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथील 13 कोटींचे काम मॅनेज करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. मोदींनी आपल्या मर्जीतील सांगलीतील एका कंपनीमध्ये हे काम दिले अशी चर्चा जिल्हा सातारा परिषदेमध्ये आहे. जसे हॉटेलचे मेनू कार्ड आणि रेट कार्ड असतात, तर नेमकं तेच सातारा जिल्हा परिषदेत रेट कार्ड आहे. तांत्रिक मंजुरी 1%, निविदा देणे, कामाची वर्क ऑर्डर देणे 1%, तसेच काम झाल्यानंतर त्या कामाचे देयक अदा करणे 2% एवढंच सर्व झाले आहे. तरी अनामत रक्कम काढून घेण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. बेरोजगार अभियंता यांना परवाना देण्यासाठी टाळाटाळ करून प्रस्थापित ठेकेदारांनाच कामे दिली जातात. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.